ओम नमो व्यंकटेशाय. मित्रांनो, मी डॉक्टर निखिल भालेराव आपले सहर्ष स्वागत करतो माझ्या इतर कुठेही नसलेल्या आणि या यूट्यूबवर असलेल्या चॅनलवरती. मित्रांनो, तिरुमलामध्ये एक मिनिटासाठी जर स्वामींचं दर्शन घ्यायचं असेल तर आपल्याला तिकीट काढायला लागतं. बऱ्याच वेळा सर्व दर्शनच्या लाईनला लागावं लागतं, ते पण एक मिनिटाच्या दर्शनासाठी. आणि त्याची तिकीटही तुम्हाला आधीच बुक करावी लागते. आणि जर तुम्हाला घालवायचं असेल, काही सेकंद जास्त हवे असतील तर तुम्हाला VIP तिकिटाप्रमाणे महागड्या तिकिटांची खरेदी करावी लागते.
काही वेळ स्वामी
VIP ticket जसं 10,000चं, 20,000चं, म्हणजे जसं तुम्ही डोनेशन करता, डोनेशन करावं लागतं, त्यानुसार तुम्हाला पण ते दर्शनाची पावती तुम्हाला मिळू शकते. म्हणजे जास्त वेळ जर तुम्हाला तिथे घालवायचा असेल. पण जर स्वामींना थेट भेटण्याची संधी मिळाली तर किती भारी, अकल्पनीय आहे, बरोबर?
अर्धा तास, एक
बरं, अशी 5 भाग्यवान कुटुंब आहेत ज्यांना ही अविश्वसनीय संधी आहे. तर याच 5 कुटुंबाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सामान्यतः आपण तिरुमलाला भेट देतो, दर्शन घेतो, परत येतो. अनेकदा या लपलेल्या गुपिताबद्दल आपल्याला काहीच माहिती नसते. या 5 कुटुंबाचा शोध घेऊ आणि त्यांना या अनोखा विशेषाधिकार कसा मिळाला ते या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, पहिलं घराणं आहे, त्यांना विखनास आचार्य म्हणून ओळखलं जातं. हे त्यापैकी 4 घराणी आहेत. त्यांचा वंश महान ऋषी विखनास महर्षीपर्यंत आहे. या 4 कुटुंबांना स्वामींच्या मूर्तीला शारीरिक स्पर्श करण्याचा मान मिळालेला आहे. स्वामींना स्पर्श करण्याची परवानगी आहे, इतर कोणालाही तसे करण्याची परवानगी नाही.
या चार
स्वामींचे मूल विराट इतके मनमोहक का आहे असा प्रश्न आपल्याला अनेकदा पडतो. याची 2 मुख्य कारणे आहेत. प्रथम, आपण केवळ दगडी मूर्ती पाहत असलो तरी या मूर्तीच्या रूपात श्री महाविष्णू स्वतः वास करतात. स्वामींनी पुराणात नमूद केले आहे की ते मानवी भक्तांसाठी दगडी मूर्ती म्हणून प्रकट होतील, तर देवता आणि ऋषी त्यांचे मूर्तीच्या आकर्षणाचे हे एक कारण आहे.
खरे दैव
दुसरे कारण, हे 4 कुटुंब आहेत ज्यांनी हजारो वर्षापासून स्वामींच्या मंदिराचे पवित्र जपले आहे. हे त्यांचे समर्पण आहे ज्यांनी संपूर्ण इतिहासात मंदिराचे पवित्र जपले आहे. कोणीतरी मित्रांनो, कोणी पण अय्यप्पा दीक्षा किंवा भवानी मालासारखी दीक्षा ज्यावेळेस 40 दिवसासाठी घेतात त्यावेळेस त्यांना बाहेर जाणे किंवा हे जगिक सुख आहे हे त्यांना टाळलं पाहिजे.
चित्रपट पाहणे
दिवसभर सतत भजन गाणे, भक्ती गायन केले पाहिजे. ही 40 दिवसाची दीक्षा घेणारी व्यक्ती आपल्या सामान्य जीवनात परत येण्यासाठी ती पूर्ण करण्याच्या उत्सुकतेने अपेक्षा करत असते. पण या 4 कुटुंबांनी लहानपणापासून शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींना वाहून घेतले आहे. भरघोस पगारासह पण या चिटू लहानपणापासून शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींना वाहून घेतलं आहे.
चार
भरघोस पगार, मोठी नोकरी, खूप मोठी इस्टेट हे सर्व त्यांनी टाळून फक्त स्वामींची सेवा करण्यासाठीच त्यांनी त्यांचे आयुष्य या ठिकाणी समर्पित केलेले आहे. त्यांची ही अटल बांधिलकी मंदिराचे पवित्र सुनिश्चित करते. शतकानुशतके गोपीनाथ श्रीनिवास दीक्षितुलू नावाचे 2 पुरुष होते. हे 4 घराणी त्यांच्या वंशात येतात. जेव्हा भगवान नारायण तिरुमलामध्ये प्रकट झाले तेव्हा ब्रह्मदेवांना स्वामींच्या उपासनेसाठी आगामशास्त्र लिहिण्याचे काम देण्यात आले. तथापि ब्रह्मदेव भगवान विष्णूंसाठी हा पवित्र ग्रंथ रचण्यास असमर्थ होते. त्यानंतर स्वामींनी विखानसा महर्षी नावाचा मानसपुत्र म्हणजे स्वतः निर्माण केला आणि यात विखनासा महर्षींनी विखनासा आगम लिहिला आणि ही 4 घराणी त्यांच्या वंशाचा भाग आहे.
केलेला हा त्याच्या मनातील
सोशल मीडियावरती तुम्हाला रामान्ना दीक्षितुलू, गोपीनाथ दीक्षितुलू सारख्या व्यक्ती भरपूर भेटतील, जे तिरुमला येथे पुजारी म्हणून सेवा करतात आणि त्यांच्या नावावर दीक्षितुलू हे टॅग आहे. ते सामान्यतः विखनासा तुमच्या लक्षात येईल की त्यांचे चेहरे दैवी तेजाने उजळले आहेत, कारण ते आपल्या सर्व वेळ स्वामींच्या सेवेसाठी घालवतात.
महर्षी समज
आता रोज स्वामींचे दर्शन घेण्याचे सौभाग्य मिळालेले आहे त्या दुसऱ्या कुटुंबाबद्दल आपण बोलूया. पहाटे 4 वाजता सुप्रभात सेवेदरम्यान पुजाऱ्यांपैकी एक व्यक्ती हा मशाल धरून असतो. ही अनोखी संधी फक्त विशिष्ट व्यक्तीलाच दिली जाते. मंदिर उघडल्यानंतर इतर पुजारीही मंदिरात जाऊ शकत नाहीत आणि झोपलेल्या व्यंकटेश्वर स्वामींचे पहिले दर्शन होते, जे आदल्या दिवशी पावलिंपू सेवेनंतर विश्रांतीसाठी निवृत्त झाले होते.
प्रवेश करते. ही व्यक्ती
यानंतर तो मंदिरातून बाहेर पडतो आणि नंतर पुजारी सुप्रभातम करतात आणि स्वामींचे दर्शन घेतात. ज्या भाग्यवान व्यक्तीला सकाळी स्वामींचे दर्शन होण्याचे साक्षीदार होण्याचा बहुमान मिळतो तो एक मेंढपाळ कुटुंबातून येतो. त्याला हा बहुमान कसा मिळाला? तर व्यंकटेश्वर स्वामी वैकुंठाहून पृथ्वीवरती अवतरल्यानंतर त्यांनी एका इंथिलमध्ये वास्तव्य केले.
याबद्दल
त्यानंतर एका गुरख्याने स्वामीवर कुऱ्हाड्याने वार केले, त्यामुळे ते रक्तबंबाळ झाले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्वामींनी रागाने प्रतिक्रिया दिली नाही, उलट त्या गुरख्याच्या निर्दोषपणामुळे त्याला आनंद झाला. स्वामींनी वरदान दिलं की त्यांचे पहिले दैनंदिन फक्त त्यांच्या वंशांनाच मिळेल.
मान फक्त
स्वामींनी त्यांना आदल्या रात्री अर्पण केलेला पहिला तंबूल सेवन जो असतो तोही मिळेल असेही वरदान त्यांनी त्याला दिले. चुकूनही स्वामींनी मेंढपाळाच्या निर्दोषेसाठी पशुपालक आणि त्यांच्या वंशाची कृपा केली. ते गुरख्याचे वंशज असल्यामुळे रोज अर्धा तास स्वामींचे दर्शन घेणे हे त्यांचे मोठे भाग्य आहे. तिसरा व्यक्ती म्हणजे सुप्रभातम सेवेदरम्यान गाणी गातो.
वाजवतो जो
जेव्हा ही व्यक्ती गाते तेव्हाच व्यंकटेश्वर स्वामी त्यांच्या झोपेतून जागे होतात. ज्याप्रमाणे एक आई आपल्या मुलाला आज्ञाधारक स्वभावातून जागृत करते, त्याचप्रमाणे ही व्यक्ती व्यंकटेश्वर स्वामींना मागणी करून जागृत करते. स्वामींना ते पुरेसे झोपले आहेत आणि त्यांनी जागे व्हावे अशी मागणी करण्याचा विशेष अधिकार या विशिष्ट कुटुंबासाठीच आहे. रात्री सर्व सेवा पूर्ण झाल्यावर या व्यक्ती दिवसभर उभे राहून आणि भक्तांची विनवणी करून तो थकला असावा असे ते व्यक्त करतात की तुम्ही दिवसभर उभे राहिलेला आहात, तुम्ही भक्तांचे खूप दुःख सुख वगैरे जे आहेत ते तुम्ही ऐकलेले आहेत आणि हे सर्व करून तुम्ही आज थकलेले आहात, त्यामुळे तुम्ही विश्रांती घ्यावी, अशा पद्धतीनं ते गाणे गातात आणि ते प्रेमळपणे सुचवतात, जे नंतर स्वामींना झोपायला लावतात. हा विशेष अधिकार वंशालाच दिला जातो. सुप्रभात सेवेदरम्यान एक व्यक्ती तंबोरा वाजवताना तुमच्यात लक्षात आली असेल. तुम्ही कधीही पहा, सुप्रभातमच्या सेवेनंतर एक व्यक्ती तंबोरा वाजवताना तुम्हाला दिसतो. ती जी व्यक्ती आहे ती अन्नमाचार्य वंशातीलच आहे. ही अनोखी संधी स्वामींनी त्यांना दिली आहे. अन्नमाचार्य यांनी आपले संपूर्ण जीवन व्यंकटेश्वर स्वामी यांना समर्पित केले. त्यांनी आत्तापर्यंत व्यंकटेश्वर स्वामीवरती 32,000 गाणी रचली. तुम्ही विचार करा, इतर कोणी त्याच्या आयुष्यात 32,000 गाणी रचू शकेल का? आणि अन्नमाचार्यांनी सकाळ असो, संध्याकाळ असो, रात्र असो, त्यांची सातत्याने कीर्तन लिहून एक उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. अन्नमाचार्यांनी समर्पित केल्यामुळे स्वामींनी त्यांना त्यांच्या वंशाला दररोज त्यांच्यासाठी गाण्याचा विशेष अधिकार दिलेला आहे. ते रोज सकाळी आणि रात्री स्वामींच्या समोर अर्धा तास गातात. आता वंशाबद्दल ऐकूयात, तो म्हणजे चौथा वंश. तो चौथा वंश कोणता आहे? तर या फोटोतील व्यक्तींचे नाव आहे विश्वमूर्ती गारू. हे दररोज रात्री व्यंकटेश्वरा स्वामींच्या अंतिम हराती सोहळा जो असतो ते हे पूर्ण करतात आणि त्यानंतर मंदिर बंद होते. तो वेगांबा गारूच्या प्रतिष्ठित वंशातील 6व्या पिढीचा भाग आहे. स्वामींनी वेगमांबा आणि तिच्या वंशाला दररोज रात्री हारती अर्पण करण्याची जबाबदारी दिलेली आहे. वेगांबा स्वामींना आपला पती मानत तिला मुलबाळ नसल्यामुळे तिचा वंश कसा चालू राहील असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. व्यंकटेश्वर स्वामींनी वेगंबाला नरसप्पा नावाच्या एका विशिष्ट मुलाला दत्तक घेण्यास सांगितले, जे तिने केले आणि ती सध्याची पिढी त्यांची या वंशातली 6वी पिढी आहे. वेगंबा ही स्वामी या व्यक्तींना स्वामींची मुले मानतात. दररोज स्वामींना हरटी अर्पण करण्याचा आणि स्वामींना अर्धा तास दर्शन घेण्याचा बहुमान फक्त या व्यक्तींनाच आहे. वेगंबाचा वंश रोज स्वामींना पाहून खूप आनंदित होतो. शेवटच्या फोटोतील व्यक्ती 5व्या कुटुंबातील असून त्यांचे नाव रंगाचारी गारू आहे. जेव्हा आपण त्यांना पाहतो तेव्हा आपल्याला त्यांचा आदर करणे भाग पडते. त्यांच्या व्यंकटेश्वर स्वामीकडे जाण्याचा, स्वामींची हनुवटी धरण्याचीच असल्याचा दावा करण्याचा अधिकार आहे. म्हणजे पहा की हे किती भाग्यवान आहेत की त्यांना स्वामींच्या हनुवटीला धरण्याचा आणि त्यांची सेवा करण्याचा यांना विशेष अधिकार आहे. हे अनंतवाल वार यांच्या 24व्या पिढीतील आहेत. दररोज सकाळी 10 वाजता ते स्वामींच्या अनंतलवार हरटी सोहळा करतात. त्यांनीही हरटी करण्याची आणि मंदिरातून बाहेर पडण्यापूर्वी दर्शन घेण्याची संधी आहे. रामानुजच्या काळात अनंतलवार अस्तित्वात आहे, हे मी आधी पूर्वी सांगितलेलंच आहे. ते आणि त्यांच्या पत्नी तिरुमला येथे आले, एक तळे खोदले, बागेची लागवड केली. व्यंकटेश्वर स्वामींची सेवा करण्यासाठी त्यांनी आपले पूर्ण जीवन समर्पित केले. हे ठिकाण त्यावेळेस घनदाट जंगल असूनही त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य स्वामींची सेवा करण्यापासून समर्पित केले. स्वामी त्यांच्यावर कृपा केल्याशिवाय गप्प कसे राहिले? त्यांना या हरटी करण्याचा बहुमान दिला. ही परंपरा 24 पिढ्यानंतर सुरू झाली.
रंगाचारी गारूच्या चेहऱ्यावरील दिव्य तेज तुम्ही पाहू शकता. त्यांच्याबद्दल विशेष म्हणजे ते एक रुपयाही स्वीकारत नाहीत. हे एका निवृत्ती कोपऱ्यातील बागेत हे जोडपे राहतात. तुम्ही त्यांना पैसे देण्याचा प्रयत्न केला तरी ते स्वीकारणार आहेत. जर तुम्ही त्यांना पैसे देण्याचा जर प्रयत्न केला तर ते सांगतील की आम्हाला फक्त फळाचा तुकडा देण्याची विनंती करतात. या महापुरुषाच्या सानिध्यात राहिल्याने अनंतलवार या 5 कुटुंबाव्यतिरिक्त आणखी काही कुटुंबे आहेत हे मी तुम्हाला नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल.
भेटल्यासारखे वाटते.
स्वामींनी या कुटुंबांना सकाळपासून रात्रीपर्यंत जवळ ठेवले. ते सतत त्यांच्या सानिध्यात असतात. गुरुचरित्रात असा उल्लेख आहे की जर एखादा थोर व्यक्ती वंशात जन्मला तर त्याच्या आधीच्या 26 पिढ्या आणि पुढच्या 26 पिढ्याही धन्य होतील. ही 5 कुटुंब एक जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. तुम्ही तिरुमलाला भेट देता तेव्हा त्यांना आदरांजली नक्की अर्पण करा. आपण शुक्रवारी अनंतवारच्या बागेत रामचारी गारू आणि वेगंबा गारूच्या वृंदावनामध्ये पाहू शकता.
गारू.
वेगंबा गारू वृंदावनामध्ये दर शुक्रवारी अभिषेक करतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तिरुपती तिरुमलाच्या अशा अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपला पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. ओम नमो व्यंकटेशाय.